शिवसेनेच्या आमदार Yamini Jadhav यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये बुरखा वाटप केलं आणि याच बुरखा वाटपामुळे आता महायुतीमध्ये वादंग रंगलाय. शिवसेना नेता Yamini Jadhav यांच्याकडून बुरखा वाटप तर बुरखा वाटप मान्य नसल्याचं भाजपा आमदार आशिष शेलार यांनी म्हटलंय.
Yamini Jadhav यांनी बुरखा वाटप केलं, याच्यावरती आता विरोधकांनी अशी टीका सुरू केलेली आहे की संधी साधूचं राजकारण केलं जात आहे.
नाही, आम्हाला हे मान्य नाही. मला याची पूर्ण माहिती नाही, पण तरी पण अशा पद्धतीच्या वाटपाचे कार्यक्रम, ते बुरखा वाटपाचे, भाजप या बाबतीत सहमत नाही.
जर त्यांनी ऍक्सेप्ट केला नसेल तर भाग वेगळा आहे, परंतु त्या मताच्या राजकारणावर तुम्ही तुमचा उमेदवाराच्या जो काही बँडबाजा वाजवत तुम्ही रॅली काढली की आता सर्व आमच्या बरोबर आहेत, मग त्यांनी आक्षेप घ्यायचं काय कारण आहे? त्या मतदारसंघामध्ये ज्यांच्या सर्व लोकप्रतिनिधी या नात्याने त्यांनी केलेलं काम आहे आणि मला वाटतं त्यांच्या मतदारसंघापुरतं ते मर्यादित आहे, म्हणून त्याला आक्षेप घेण्याचं काही कारण नाहीये. पाकिस्तानचा झेंडा घेऊन मिरवणूक काढण्यापेक्षा एखाद्याची मदत केली तर त्याला गैरमान्यता काय होईल?
तर याच संदर्भात आता आमदार Yamini Jadhav यांची प्रतिक्रिया समोर येते, पाहूयात.
अ, बघा, माझ्या विभागात काय आहे आणि काय नाही, कुठली समाज कुठला आहे ह्याची माहिती मला जास्त माहिती आहे. आणि या विभागात काय करायला पाहिजे कुठल्या समाजासाठी, मग तो ख्रिश्चन समाज असेल, तेलुगू, तमिळ असेल, जैन समाज असेल, कारण मी प्रत्येक समाजाच्या प्रत्येक गोष्टीमध्ये सामील होते, त्यांच्या सुखदुःखामध्ये सामील होते, मग त्यांच्यासाठी थोडंसं काहीतरी केलं. आणि मी जसं म्हटलं की हे हा कुठलाही निवडणूक अ, जुमला नाही आहे, मला अजून माहिती नाहीये विधानसभेतला मी न- निवडणूक लढणार आहे की नाही आहे, पण मला वाटतंय गेली वर्षभर आम्ही या याच्यावर काम केलं, डाटा जमा केला, अ, आधार कार्ड जमा करून महिलांना बुरखे वाटले. तर मला वाटतं मी अ, ख्रिश्चन समाजाचं ज्यावेळेला ख्रिसमस असतो त्यावेळेला डाटा जमा करून त्यांना अ, केक आणि ग्रीटिंग देत असते, मग त्याच्यावर सुद्धा टीका व्हायला गरजेचं गर- अ, व्हायला पाहिजे होती. ईद मिलादुन नबीसाठी अ, यशवंत जाधव साहेबांनी दोन करोडची तरतूद दरवर्षाला केलेली आहे, त्याच्यावर टीका का बरं त्यावेळेला झाली नाही? म्हणजे.